नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज. कमीत कमी दर आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकोला. कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड. कमीत कमी दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. कमीत कमी दर आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती दौंड केडगाव. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जुन्नर नारायणगाव. जात चिंचवड. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जुन्नर आलेफाटा. जात चिंचवड. कमीत कमी दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सोलापूर. जात लाल. कमीत कमी दर आहे शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल.